नाही नाही असं असं पण नाही म्हणणार त्यांना दम नाही निघणार आई असती मोठी काही काही ते बिगार शेपटाचे आहेत आपण काय अर्थ नाही मग त्याचं पोट कसं चालत त्यामुळं अशी शक्य गोष्ट नाही परंतु ज्याचा त्याचा निर्णय म्हणला शेवटी काय असतं बघा किती कुणी काही म्हणलं तरी आता ऐकतच ऐकून त्याला जे करायचं ते ते करणार परंतु माझा उद्देश गोरगरेबांच्या लयकरासाठी मला राजकारणाशी नाही दादा हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर बीडमधून फक्त अकरा कुंबी प्रमाणपत्र आतापर्यंत मिळाले संभाजीनगर मधला अकरा दर बघितला तर चाळीसच्या पुढे गेलेला नाही संपूर्ण मराठवाडा विभागाचा नेमकं हे राबवण्याची जी प्रक्रिया आहे ती योग्य पद्धतीने चालू नाही का आणि नेमकं अशा पद्धतीने अडचण आणि अडचणी काय येतात आपल्याला लागू त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की आताच आठ पंधरा दिवस झाले जी आर का आणि शेतकऱ्यांवरती प्रचंड मोठं संकट आलं आपण थोडं थांबूया पटलं त्याचं कारण पण तस होत शेतकरी तुम्ही सगळ्यांनी बघितलं किती संकटात होता जे आर मराठवाड्याचा शेतकरी संकटात पण आला मराठवाड्याचा आणि ते आपल्याच बांधव थांबलो चार दिवस लेट निघत अशा हिशोबाने आम्ही थांबलो तोवर आचारसंहिताला जाऊ पण मी गॅरंटी सांगतो तुम्हाला मराठवाड्यातला पश्चिम महाराष्ट्रातला एक पण आरक्षण आरक्षणा वाचून राहणार नाही एक पण सोशल मीडियावरती एक ट्रेंड चालू आहे सध्या की परळीमधून तुम्ही निवडणूक लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावा असं ट्रेंड सध्या सुरू आहे समितीला परळीमध्ये निवडणूक तुम्ही लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावं असा ट्रेंड सध्या सोशल माध्यमातून माझ्या डोक्यात बघा मी नाही लपवत बघा काय आणि तुम्ही सगळे बघा मी लपतच नाही आणि मला लपता पण येत नाही राजकारण हा मला नादच नाही पण समाजाच्या जीवावर उठल्याच्या नंतर मी मात्र मग काग सांगितलं तुम्ही तुमचं राजकारण करा मोठे व्हा पण मराठ्यांवर ते अन्न आहे का करा हे माझं उद्देश तुम्ही अन्याय केला मी नाही सोडणार मग तुम्ही किती असो किती तो जागीरदार असो कुणी असो मी सोडणार नाही मला याच्यात राजकारण पण नाही आणायचं आताच्या प्रकरणात सुद्धा मला हे पूर्ण कडीलाच नाही दादा मराठवाड्यात जवळपास दोन लाख छप्पन हजार कुणबी प्रमाणपत्र वितरित करण्यात आले आहेत परंतु अनेक ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र वितरणात अडथळे असल्याची माहिती आहे आणि तक्रारी देखील येतात परंतु त्यावर उपाययोजना मात्र केल्या जातात नाही ते खरं आहे तुम्ही म्हणताय हे खरं आहे की सगळीकडून त्या तक्रारी आहेत व्हॅलिडीटी दिली जात नाहीत नोंदी असून त्याचे प्रमाणपत्र दिले नाही दिले जात नाहीत उपसमितीच्या अध्यक्षांनाही आम्ही हे सांगितलं ज्यांच्या मंत्रालयामार्फत येते संजय शिरसाट साहेबांना त्यांनाही सांगितलं वेळोवेळी परंतु आता आचारसंहिता झाल्याच्यानंतर त्यांनी सांगितले आम्ही चांगली स्पीड घेऊन सांगायला मग दादा होणार मराठवाडा पुरा संदर्भामध्ये तुम्ही मागणी केलेली आहे मात्र पुढून काय त्या संदर्भात काय आलं का परवानगीच्या संदर्भात देखील तुम्ही अर्ज दिलेला होता त्यावर काय नेमकं प्रक्रिया झाली मी पण मागणी केली त्या गाडीने केली ती कोण ना म्हणा लपायचं नाही राव जे असं ना जातवान वागायचं जातवान वागायचं तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी सकाळीचा अर्ज दिला आणि माझं तो अर्ज जर चुकीचा असत तुम्ही कसाही लिहना ना कोर्टात चला हायकोर्टात चला सुप्रीम कोर्टात चला राष्ट्रपतीकडे चला राज्यपालकडे चला तुम्ही कुठं चला तिथं सह्या नाही दोन बाप्पा झावला मी शेतकऱ्यात पोरग आम्हाला खरं पटत खोट नाही पट खोट तुला हे करायची गरजच नव्हती हो राजकारण चालू असतं पाडापाड्या चालू असतात एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं एकमेका विरोधात भाषण करत चालू घात चालला तू आणि ती भी माया आता भाऊ सुट्टी नाही तुला चल लपू नको पदराचा आणून घेतला पाहिजे नाही या काय बापाच असं घरी घायचं तिकडं आता नारको टेस्टला दोघं बसू त्या मशिनीत नाही कोणकड दा चल थांबायचं नाही आता दुसऱ्या आरोपीला अटक केलेलं आहे मात्र त्याचा जो कॉल हे सीडीआर आहे त्याच्याबरोबर नेमकी मागणी काय असणार आहे का तो अटक केलं गेलाय पण तुझी पुढची प्रक्रिया आहे ती व्यवस्थित पद्धती सुरू असं वाटतं तुम्हाला हे कोण पोरग आहे ना मला माहित पण नाही ते कांचन काय त्या पोरांचं नाव त्यांनी यांना घरी येऊन नेले आणि परळीला नेले परळीनेले नेले आणि एक बघा त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे त्यातलं तसे सगळेच चांगले आहेत पण एक आणखीन थोडं चांगलं आहे मुख्य घ्यायला त्याने सांगितलं आम्ही तिथं बैठकीला गेलो होतो परळीला याचा अर्थ कुणाचा कट तिथे शिजला आणि ह्या आरोपीला घेऊन गेला होता त्याच्यात तो असं म्हणतोय पुन्हा की तिथं एक दुसरा आलेला होता आरोपी आणि तो बघितल्यावर आम्हाला लय धक्का बसला आणि त्याला पण बसला आणि ते कोणालाच ओळखीत नाही असं म्हणतो ते आम्ही एकमेकाला ओळखीत नाही ते बी एकमेकाला ओळखीत नाही असं म्हणतात आणि कालचर्याकडे तू ओळखीत नाही ना तू तर म्हणतो त्याला काय शब्द वापरला देणे खूप मूळ मध्ये आले म्हणजे लवडे हा धनंजय मुंडे ते मिळाल्यापासून तूच म्हणतो त्याच्यामुळं ही कट रस्त्याला धनंजय मुंडेने स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊसला हे सगळं हे सत्य आणि हे उघड पडणार आता फक्त अजितदादानी सांभाळून राहावा आजीतदानी खोडा घालू नाही दादांनी विनाकारण आता बळ द्यायचं कमी करावं खरं खरं करावं काय असं मी तयार आहे म्हणतो ना मग त्याला काय इथं मंत्री मंत्री आमदार नाही असं म्हणलं ना तर मग लग होईल उलटा सुलटा मी बोलू नाही दाखवत आता मग होईल प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही मी म्हणतो ना चल तू म्हणतो चल मग प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम काय मग चला नार्कोटेस्ट सगळ्यात मोठी आहे का ती त्याच्यापेक्षा काय मोठं असेल तर ते पण या प्रकरणात जो गरुड आहे तो वेगवेगळ्या नेत्यांना भेटत होता वेगवेगळ्या लोकांना भेटत होता आणि मी जरांगे पाटलांच्या जवळचा आहे असं सांगत होता थांबत होता काय नेमकं आयला मी त्याला खरंच बघितलंच न राव कोणी मिळणे आणि ते सांगत भाकरी करायला होता आमतीच आमचाच फेस पावला भाकरी करू करू पण पैसे <laughs> आता जे आमच्या जवळच आता सगळे दुनिया बघतात तू यातला एक बी माणूस ईदला आणि पत्रकार बांधव बी असे सगळ्यांनी बघितल्या राहत तिथं आम्ही आमचं थापित होत आम्ही आमचं खातो याला ठवायला पैसे <laughs> कोणाच होत्या तुला खूप खूप हे बघा विनोदच भाग नाही भाई ह्या लय मोठं षड्यंत ह्या टोकाला धन्यानी जायलाच नकोच ह्या टोकाला न जायला बाई ठीक आहे विरोध करणं चालू राहतं चालू राहत तू मुळावरच उठायला लागला आणि माझ्या मी एवढा सोपा आहे आता अर भाया, अर भाया मी एवढं सोपं आहे गाड्यात काय सांगतो माझो बिगर नंबरचीच गाडी तीच देतो तुम्ही नसता मग गोळ्या औषध घालते ना काय कच्चे पाठीले तो पण एक झालं याच्यातून मराठ्यांसाठी मराठा जिंकायसाठी मी जिद्दीला लढलो पण जिद्दीला लढणाराला हरवायची ताकद नाही याच्यात म्हणून त्याने हरवायचे प्रयत्न नाही केले तर खून कट कट रचून खून करायचे कट रचले मराठ्यांविषयी कट रचण्यात यावं हिंमत नाही मराठ्यांना कोणाच हलवायची असे बयाचे चाळी करू शकतात आता एवढा मोठा कट शिजला गेला पण जे राज्याचे गृहमंत्री आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत यांनी कुणी तुमच्या संपर्क साधला का हे सगळं झाल्यानंतर आणि सरकार या कटाकडे नेमकं कसं पाहतंय काय कारवाईच्या अनुषंगाने सरकारने काही उच्चस्तरीय पातळीवरून काही आदेश वगैरे दिले तसं काय झालं तुम्हाला माहिती नाही मला ते काय माहित नाही मी पण विचारलं नाही मी पण फोन केला नाही फक्त पहिल्या दिवशी फोन केला मी ते दुसऱ्या दिवशी येणी अलिबाबांनी सांगितलं अलिबाबा नाही आले झाडावर बसतो ते झाड तोडित आणि फांदे पडू तू त्याच फांदे पडू तीच फांदी यांनी फक्त त्या दिवशी सांगितलं मी तेव्हा मला टेस्ट करायची तर मी तयारी मुख्यमंत्र्यांना सांगितलं आता याच्यात मागासारखा नेण्याचं तुम्हाला मग मी अडचणीत तांना तुम्ही खऱ्याचं खोट खोट्याचं खरं करायचं ना तेव्हा म्हणतो ना टेस्ट करायची तर हो द्या मग सगळे तर बाहेर येईन कोणा कोणाकोणाच काय केलं महादेव मुंडेला काय केलं त्या बाप्पू आंधळेला काय केलं त्या गीतेना काय केलं संतोष भाईच्या देशमुखांच्या प्रकारात किंवा अंधारातून किती चालेल असल्या हे तरी लोकांना माहितीये अरे ते वंजार सुद्धा सुख नाही यार याच्यामुळं चांगले जात सुद्धा याच्यामुळं बदनाम होती विनाकारण आणि आता त्यांना रस्ते रुत येतो रास्ता रोप करा काम करा म्हणजे गरीबाला तुला गरीब मराठी टोली लिहून द्यायची आणि पाप्प तू करी जाय आता दोघंच आपण टेन्शन घ्यायचं नाही वांजरी नको मराठी नको दलित नको मुस्लिम नको बहुजन नको कुणीच नको तू नारकोट चल मी सर घालून तिथं काय नाळ्या दोन दोन अडीच अडीच घालून इकडे सर मशीन जाऊन हाक तुझं पण सर पाटील कटाचा भाग हा तपासाचा भाग राहिला तपास यंत्रणा कामाला ला लागलेले आहे गेल्या दोन वर्षापासून बीडमध्ये सामाजिक आहे सामाजिक गरीपास आहे बीडचं नाव घेतल्यानंतर इथल्या लेकरांना बाहेर जिल्ह्यात रूम देखील तुम्ही मोठे बंधूने काय सामाजिक आव्हान कराल की हे कुठेतरी सलोखान घ्यायला पाहिजे सर्व पूर्वी पाहिजे तुमचा सल्ला मौलिक सल्ला हवाय महाराज मला दादा दा एक सांगा मी चांगल्या चांगलेच ऐकत नाही पण तुमचं ऐकतो मी चुकलो कुठं मला प्रामाणिक पत्रकार म्हणून बी दाखवा माणूस बनून बी दाखवा माणूस म्हणून पण बोलतो मी चुकलो कुठं मी ना बहीण भावाला कधी विरोध केला मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही मला विरोध करू नका तुमचा माझा काही सन्मान नाही बहीण भावाचा म्हणजे आज खरं सांगलं मी बीडच्या पत्रकार बांधवाला आपण निरोप सुद्धा पाठवली होती ते ज्या ज्या वेळेस माझ्या विरोधात टीका करत होते त्या त्यावेळेस मी निरोप पाठवले त्यांच्या माणसाकडून त्याच्या दोन मोठ्या अधिकारी आहेत आणि एक त्यांच्या जातीचा मोठा नेता पण आहे नेता पण म्हणतो आणि ते दोघांच्या पण ताटात खातो दोघांच्या पण मी सांगितलं मी यांनी कधी आम्हाला विरोध केला नाही हे विनाकारण भासण करते माझ्या विरोधात बोलतात काय पण हे दोघं पण तुम्ही करू नका मी तुम्हाला दोघा बहीण भावानी विरोधक मानला नाही तीनदा सांगितलं सावथ पुन्हा बोलले पुन्हा त्यांनाच पाठवलं म्हटलं थांबवा बरं काय एकदा जर मी भिडलो तर तुम्हाला वाटतं पंचवीस वर्ष झालं मी पाडी ना मग माझी चूक काय तुम्ही बोलल्याशिवाय मी बोललो नाही आंबडला आम आमचं आंदोलन अंतरवाली सुरू आहे तर मी शेरीष विषय घेतला म्हणून बोलायला लागलो सुरू आहे त्यांना त्या यावेळेव काय गरज होती का नाही इथल्या बीड बद्दल या दोन नेत्याबद्दल आम्ही कधी बोललो का नाही तुम्ही सुरू केलं अरे मग मला तुम्ही जर मराठीवर आणण्यात मला बोलावं बोला लागेल ना संतोष भाईचा खून करून टाकला बोलायचं नाही मला चूक दाखवा बा दा इथं चुकला नाही तुमच्या शब्दावर मी म्हणतो मी मोठ्या मोठेच नाही का जर चार पावलो नाही मग घालून तर खानदानात बदल चूक काय मराठ्यांची चूक काय मराठ्यांनी काय पाप केलं तुम्ही उठलं की मराठ्यावरच अन्याय करायचा मराठ्यांच्या नेत्यावर पण अन्याय करायचा बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या गरीबावर पण अन्याय करायचा जिल्हा परिषद पंचायत समिती नगरसेवक सभापती सरपंच यांच्यावर तुम्ही अन्याय करायचा ते पक्षात राहतात कुठं राहते म्हणून ते दबतेत पण मला कळाल्यावर मी दबणार नाही ना मी सगळ्या मराठ्यांच्या पक्षासह सामान्य मराठ्यांच्या पाठीशी उभा राहणार राहणार शंभर टक्के राहणार पाटील योगेश मात्र महाराष्ट्रामध्ये एक विदारक परिस्थिती अशी कुठल्याही समाजाचा मुलगा असेल किंवा हो मुलगी असेल मात्र बीड नाव घेतल्यामुळे ना, त्याला ना। महाराष्ट्र तुमच्या पाठीशी महाराष्ट्राचा महाराष्ट्राच्या पाठीशी तुम्ही महाराष्ट्राला काय आव्हान करा हा दुजाभाऊ झाला पाहिजे का नाही विद्यार्थ्यांनी त्याचं खरं कारण सांगतो वंजारी समाजात येणे दोन बाग केले याच्याबद्दल बोलतो मी तिच्याबद्दल नाही याने दोन बाग गरीब वंजारी समाज हा कष्ट करतो सुशिक्षित दुसरा भाग सुशिक्षित वंजारी समाज आणि अधिकारी काही म्हणतो आम्ही काही अधिकारी यांची सांगड घातली सुशिक्षित बेकार पोरं यांनी गुन्हेगारीकडे पूर्वी मोठे मुंडे साहेबच्या काळात असं नव्हतं यांनी सुशिक्षित गुन्हेगारी गुन्हेगारीकडे लावले आणि काही अधिकाऱ्यांनी त्यांना पाठबळ दिलं आणि म्हणून ही वार्ता गेली म्हणून जे तुम्ही म्हणताना राज्यात ते बिघडले लोकांची भावना उठली कसल्या मॅटर मध्ये हे साथ ना तुम्ही चुकी म्हणा ना आमच्या सुद्धा चुक आठल्या चूक म्हणतो नाही उठत अशी बात नाही उठत एखाद्या मराठीच्या माणसानं त्यांनी केली आमच्या बाजून उठत नाही तुम्ही तसं का म्हणत नाही तुम्ही चूक केली तरी त्याच्या मागं उभा राहता काहीही केलं तरी तुम्ही त्याच्यावर पांघरू घालता कसं लोकांच्या राज्यात भावना काय झाल्या खोली दिली यांना राहायला तरी त्रास व्हायला लागला वा यांना कुठं शाळेत जाता येतानी वेगळेच व्हिडिओ काढणार फोटो काढणार दारू पिऊन शाळेत येणार येता जातानी कट आणणार काहीतरी उग्रड भाषेत बोलणार लोक किती वसन करणार हे दुष्परिणाम कारण त्यांना काय वाटतं हे सांगतो तुम्हाला हाय ना करन, तो म्हणजे हो। तो असल्या चुकीच त्याला बळ देतो म्हणून हे भोगायची वेळ आली आता त्यांनी त्या दिवशी आवाहन केलं ना समजा त्या काय ते पंकजा मुंडे की बाबा शांतता राहिली पाहिजे आम्हाला कसलं ती गोष्ट शांतता राहिली पाहिजे कुणी जर समोर हात केला तर आम्ही कुठे चुकीचं त्याला काढलं नाही त्याच्यापासून बोललो पण नाही आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा इतक्या उघड नाही परंतु या पोरांना अशा सवय लागल्यात हे पाठबळ देतो आणि आता असं बेतलं ती चांगल्या याच्यावर सुद्धा बेतलं आता पूर्वी काय होतं सांगतो तुम्हाला सांगायचं नव्हतं पण तरी सांगतो पूर्वी काय होतं आम्ही बघितलेला वंजारी सांभाळतो आम्ही बघितल्या लहानपणी मुकादम असायचे त्यांनी जर एखाद्या वंजारीच्या माणसाला जर उचल दिली ऊस तोडायची पट्टा पोडूसर हे माघारी येत नव्हता इतका इमानदार होता नंतर हे मुकादम झाले मुकादम झाल्यावर सुद्धा पुरी उचल दिल्याच्या नंतर फेडल्याशिवाय वापस येत नव्हतं एवढी इज्जत कमावलेली होती पण जसा ह्यो प्रवाहात आला हक्चिल्ली जसा प्रवाहात आला ह्यो याने काय केलं बुडायचं तुला पैसे बुड मी आहे तू आम्हाला फुकट पैसे वापरले बॅटायला लागले सव लागले फुकटाची असे सुद्धा आंगलोट आल्या बाजू याने ज्यांना ज्यांना प्रशिक्षण दिलं ते वंजारी समाजाची आहे आणि जे जे मोठ्या साहेबाच्या प्रवाहात राहिले म्हणजे मुंडे साहेबाच्या ते लोक जशाला तसे व्यवस्थित वागते त्यांना जे आहे ते करावं असं वाटतं खोट्यात त्यांना पडावं नाही वाटत आता बघा तुम्ही येणी माई हातपाताची सुपारी दिली आता काही लोक त्यांची नाही नाही केलं नाही माहिती तुमची कधी बुद्धी ठेपायला ना खरंय एक कसं एकदा चेक करा होना सिद्ध तुम्ही मी जाती पुढे सिद्ध होतो त्याला होत्या जाचे पुढे सिद्ध तू चुकीचं आहे का नाही मी चुकीचं आहे का नाही चलणार पोटेस्ट काय लपायची गरज आहे कशामुळं गोरगरी बोंजाऱ्याचा वापर करायचा गोरगरी ओबीसी हा आता ओबीसीचा सुरू सुरु केलं ओबीसी ओबीसी ठेका घेतला होय तो तू पाप करणार जे काय व्हायचं ना दूध का हो दूध पाणी का पाणी होऊ दे तुला केलं नाही हो कर नाही डर कशाला चल नारको किती सोप आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं धनंजय मुंडे यांना स्टार प्रचारक म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे त्याला पार डोनाल्ड ट्रम्प नेलं तरी मला काय गरज याच्या याच्यात अजितदादानी त्याला पाठवायचं पांघरून घालायचं नाही दोन हजार एकोणतीसला वाईट करी हा मी एकदा बोललो ना मी पण लय कोणशी आहे जितका दादांवरती आम्ही जीव लावतो ना तितका सगळ्यांवरती सुद्धा लावतो पण त्यांनी ही घातपात चुकीली आजी दादा जर तुमच्या पोरावर असं घातपात त्याला गप्ब असता का तुम्ही गप्ब असणार का कशामुळे पांघरून घालता झालं की महादेव मुंडेच्या टायमाला झालं की त्यांच्या टायमाला संतोष भाईचा टायम तेच झालं बार बार तेच माझा घातपात ते करतोय आणि तुम्ही त्याला समजेल दोन हजार एकोणतीस ल स्वच्छता तापीन कारण तुम्ही दोन हजार आता झालेली चिवीची निवडणूक आठवा किती हाल झालते ना आ, मला ते बोलायला नका दादा मी मिळापुढे बोल <laughs> तुमची किती तोंडाचा पाणी मी ना? दादा मी नाही मला आभार मानावं लागतं प्रकाश आंबेडकर साहेबांचे त्याविषयी सांगितलं होतं प्रमाण हे इतके छक्के लोक कुठे असं मला वाटलं होतं आता काय डायरेक्ट धाड असं म्हणलं कोण खेळत बसन कशाला ती बी तसं दिसत होत त्याच मी ने तिची डँक शासन जसे कसं ते सांगतच हा मला वाटतं असं ते तर गोळ्या लेंड्या घेऊन पळते शेळ्याचे आम्हाला नव्हतं म्हणजे इतकं खरकट आहे म्हणून अरे असले चाळीस शोबत सुद्धा नाही तो चिल्लर पोरायचं ठीक आहे आमक ठीक आहे तो यासारख्याने पुढे गोळ्याचा त्याला काय जेवणातून विष बाधा करा मग मारा गाडी अंगावर घाला आता गाडी अंगावर घातल्यावर मायास पन्नास गाड्या असतात पन्नास गाड्या असतात मायास त्याने मग अंगोर गाडी घातल्यावर त्याच्या गाडीवर किती उर्र गाड्या त्याच्या किती जात्या तो हे मारायला भेट नाही तू लोटतो आमचे भेटणे आमचे सुद्धा एवढे तापलेत पण मी आजोळेच शांत राहत सगळ्यांनी शांत राहा स्थिर नाही करायचं ही हे अजितदादा सुद्धा ध्यानात ठेवायचं त्याच्या सहित त्याला अजितदादा बीडमधून तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो त्याला आजी दादा लवकर चौकशीला पाठवा त्याला ती करायचं सांगा